मात्र आता थेट mumbai मध्ये जाणार आहोत. mumbai मध्ये आमची प्रतिनिधी जुई जाधव आपल्या सोबत आहे. जुई, जय्यत तयारी सुरू आहे मुंबईकरांची स्वागतासाठीची.
प्रज्ञा, अगदीच बरोबर. जय्यत तयारी मुंबईकरांची सुरू आहे आपल्या लाडक्या टीमचं स्वागत करण्यासाठी, कारण का जवळपास सतरा वर्षानंतर या टीमने विश्वकप पुन्हा एकदा भारताकडे मिळवलेला आहे आणि त्यासाठी ही संपूर्ण टीम आता सज्ज झालेली आहे mumbai मध्ये येण्यासाठी आणि मुंबईकर देखील मोठ्या उत्साहाने तयार झालेले आहेत त्यांचं स्वागत करण्यासाठी. संध्याकाळी सहा वाजता त्यांच्या या शोभायात्रेला, विजय यात्रेला सुरुवात होणार आहे आणि त्याआधी मुंबईकर जे आहेत ते सज्ज झालेले आहेत. वानखेडे स्टेडियम बाहेर मुंबईकरांची गर्दी जी आहे ती सुरू झालेली आहे आणि आपण इथे पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये इथे मुंबईकर आहेत. काय सांगाल, कुठून आलात तुम्ही आणि
मी mumbai वरचाच आहे. खूप एक्सायटेड भेटायला. ट्रॉफी जिंकलं तर अक्षरशः रडलो होतो मी. मला अक्षरशः शब्द सुचत नव्हते. ती सूर्याची कॅच घेतल्यानंतर मी अतिशय अतिशय उत्साहाने अशा उड्या मारल्या होत्या. ती कॅच म्हणजे आपला वर्ल्ड कप होता. खूपच एक्सायटेड आणि आज टीमला भेटायला खूप उत्साह आहे, त्यांचं स्वागत करायला
कशी उत्साह आहे, कसा उत्साह आहे, कशी एक्साइटमेंट व्यक्त कराल, कारण का सतरा वर्षांनंतर तब्बल ही टीमने वर्ल्ड कप जिंकलेला आहे.
आहे. मी दोन हजार अकराच्या वेळेला खूप अक्षरशः रडलो होतो, तेव्हा तर लहान होतो आपण. दोन हजार आपण आता तेवीसला सात महिन्याआधी वर्ल्ड कप हारलो होतो, तर अक्षरशः एकदम क्लोज होता आणि हा वर्ल्ड कप आपल्याला काही करून हवाच होता, काहीही करून. म्हणजे रोहित शर्माने कोहलीची ही शेवटची टी ट्वेंटी वर्ल्ड कप होती, आपल्याला माहीतच होतं. अगदी सोशल मीडियावर त्याच्यावरच्या चर्चा होत्या आणि त्यांनी शेवटी डिक्लेअरच केलं. त्यांचा उत्साह, आमचा उत्साह अगदी शिगेला आहे. खूपच शब्द नाही आहे.
निश्चितच प्रज्ञा, आपण पाहतोय मुंबईकरांच्या ज्या भावना आहेत, उत्साहाच्या भावना आहेत, काही भावूक देखील आहेत, कारण का सतरा वर्षानंतर भारताच्या टीमने वर्ल्ड कप जिंकलेला आहे आणि त्यानंतर ते आज mumbai त येत आहेत. त्यांच्या स्वागतासाठी मुंबईकर देखील सज्ज झालेले आहेत. प्रज्ञा,
अगदी उत्साह शिगेला पोहोचलेला आहे आणि ज्या वेळेला हा जय झाला त्यावेळेला आपण पाहिलं होतं प्रचंड एक्साइटमेंट होती आणि अगदी प्रत्येक जण म्हणजे भारतातला जो माणूस ज्या जगातल्या कानाकोपऱ्यात आहे तिथून तो उत्साह साजरा करत होता आणि जल्लोष करत होता. आणि आज तर आयती संधी आलेली आहे मुंबईकरांना, त्यामुळे ही संधी तर मुंबईकर अजिबातच सोडणार नाहीत. तुमच्या आजूबाजूला आत्तापासूनच मुंबईकर तयार होऊन आलेले आहेत आणि येत्या काळामध्ये म्हणजे हा विजय जल्लोष जो आहे तो या स्टेडियमवरती दिसणार आहे. स्टेडियमवरती कुठून एंट्री असणार आहे, कशा पद्धतीनं नियोजन आहे त्याबद्दल थोडं सांगाल म्हणजे लोक तिथपर्यंत पोहोचतील.
प्रज्ञा, स्टेडियमवर जर आपण पाहिलं, हाच वानखेडेचा गेट आहे. वानखेडेच्या गेटवरूनच सगळे जे मुंबईकर आहेत, क्रिकेट प्रेमी आहेत, त्यांना आतमध्ये परवानगी मिळणार आहे. इथे तू पाहू शकतेस बॅरिकेटिंग करण्यात आलं आहे आणि याच बॅरिकेटिंगमधून मुंबईकरांना आतमध्ये सोडण्यात येणार आहे. आणि जसं आपण पाहिलं तर मग इतर वेळेला ज्या वेळेला एखादी मॅच असते तेव्हा पाण्याची बॉटल घेण्यास मनाई असतं किंवा मोबाईल फोन देखील घेऊन जाण्यास मनाई असते. तसे नियम या देखील वेळेस लागू केले जाऊ शकतात. मात्र काही नियम अटी अद्याप तरी लागू केले गेले नाहीयेत. मात्र हा दोन नंबर गेट आहे, इथून लोकांना सोडणार आहे. त्यासोबतच गेट नंबर चार आणि पाच अ आहे, तिथून देखील लोकांना आतमध्ये सोडणार आहे. त्यामुळे मुंबईकर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करणार आहेत आपल्या लाडक्या टीमचं स्वागत करण्यासाठी आणि पोलीस यंत्रणा देखील सज्ज झाले आहेत त्यांचं स्वागत करण्यासाठी. नियोजन पोलिसांकडून केलं गेलं आहे आणि मुंबईकरांनी देखील सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. प्रज्ञा.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुई, या भागातनं खाजगी वाहनं अडू नका अशा सूचना सुद्धा करण्यात आलेल्या आहेत आणि ज्या गेटनं आत जायचं आहे त्या गेटसाठीची सुद्धा माहिती ही पोलिसांकडनं देण्यात आलेली आहे. गेट क्रमांक चार आणि पाच अ याच गेटनी सर्वसामान्य नागरिकांनाही एंट्री दिली जाणार आहे. तुर्तास जुई, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर मुंबईकर सज्ज आहेत, मात्र दिल्लीमध्ये ज्यावेळेला पंतप्रधानांसोबत संवाद झाला त्यावेळची ही दृश्य आपण बघतोय. आवाजासहित आम्ही ही दृश्य तुम्हाला काहीच वेळात दाखवणार आहोत, जेणेयोगे काय संवाद झाला हे तुम्ही पाहू शकाल. सर्व प्रोटोकॉल जे आहेत ते प्रोटोकॉल बाजूला ठेवत ही भेट झाली आहे आणि या भेटीचं एक वैशिष्ट्य ते म्हणजे जगज्जेता ठरलेला हा संपूर्ण संघ आणि जगात आता नावलौकिक कमवलेले पंतप्रधान अशी ही मोदींची ओळख.